पुण्यातील भारती विद्यापीठाचा 17वा दीक्षांत सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. यावेळी भारती विद्यापीठच्या वतीनं रघुनाथ माशेलकर आणि नारायण कृष्णमूर्ती यांना डॉक्टरेट ही पदवी प्रदान करण्यात आली आहे.
पुण्यातील भारती विद्यापीठाचा 17वा दीक्षांत समारोह सोहळा आज पार पडला. इन्फोसिसचे माजी संस्थापक अध्यक्ष नारायण कृष्णमूर्ती आणि ज्येष्ठ शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर यांच्या हस्ते वेगवेगळ्या विद्याशाखेच्या प्रतिभावान विद्यार्थ्यांना पदविका वितरण करण्यात आल्या. यावेळी भारती विद्यापीठाच्या वतीने नारायण कृष्णमूर्ती आणि रघुनाथ माशेलकर यांना डॉक्टर ऑफ सायन्स या पदवीने सन्मानित करण्यात आलं. आपला देश 7.7च्या विकास दराने प्रगती करत आहे. जगात भारत सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट सेंटर म्हणून पुढे येत आहे. मात्र आपला देश साक्षरतेत अजूनही खूप मागे आहे आणि देशात अजूनही कोट्यवधी लोकांना प्यायचं शुद्ध पाणी मिळत नाही. असे अनेक आव्हान आपल्या समोर आहेत, असे नारायण कृष्णमूर्ती विद्यार्थ्यांना संबोधताना म्हणाले.
Did India receive respect from the world community like she does today? Never before did the world think India had anything to contribute to the global community other than just spices. Today, our economy is growing at 7 to 7.5%. India has become the software development center of the world. Our foreign exchange reserves have crossed US dollars 350 billion.
जगात बऱ्याच क्षेत्रात भारतीय पुढे जात आहेत, मात्र जगात भ्रष्टाचार करण्यात देखील आपण खूप पुढे आहोत, असं कृष्णमूर्ती यांनी सांगितलंय. पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी रोहन गवळी, ब्युरो रिपोर्ट, G1 news, महानगराची lifeline, Pune.